नमस्कार, स्वागत आहे आपलं मंथन मंच या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही विक्रमगड या ठिकाणी आलो आहोत. खरं तर आज या ठिकाणी येण्यामागचा उद्देश असा आहे की आमची जी काही संस्था आहे, समयसूचक बहुउद्देशीय संस्था, आमच्या संस्थेचा जो काही उद्देश आहे की महाराष्ट्रामध्ये आज आम्ही राज्यव्यापी आंदोलन, राज्यव्यापी मिशन हाती घेतलंय की ते म्हणजे उद्योजक घडवण्याचं. आता इथे येण्यापूर्वी सर, तुमचा जो काही चार्ज आहे, वाडा या ठिकाणी आम्ही एक कार्यशाळा घेतली होती, उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यशाळा, आणि ती आटपून लागलीच आम्ही या ठिकाणी आलो आहे. तर आज आपण एक युनिक अशा पर्सनॅलिटीला या ठिकाणी भेटणार आहेत. तर औद्योगिक प्रशिक्षण संस्था वाडा आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था विक्रमगड या दोन्ही ठिकाणचे चार्ज असणारे MPSC through प्राचार्य झालेले आहेत सन्माननीय RP Chumble sir यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत आणि उद्योजकतेच्या संदर्भात विविध बाबी ज्या आहेत, विविध विषय जे आहेत, तर त्या सरांची आपण त्या संदर्भात चर्चा करणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
स्वागत आहे आपलं युट्यूब चॅनलवर. सर, प्रथमतः आपण आमचे जे काही प्रेक्षक आहेत यांना आपली ओळख करून द्यावी सर.
नमस्कार, मी रोहन प्रकाश चुंबळे, सध्या प्राचार्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था वाडा आणि प्रभारी प्राचार्य ऑपरा संस्था विक्रमगड. माझं शिक्षण BE mechanical, ME design असं झालेलं आहे. याच्या आधी मी फॅकल्टी म्हणून काही कॉलेजेसला काम केलेलं आहे. 2016ला माझी या विभागामध्ये MPSCद्वारे पोस्टिंग झालेली आहे आणि मागच्या 3 वर्षापासून हे दोन्ही संस्था मी सांभाळतो आहे.
सर, आपल्या या विक्रमगड ITI मध्ये कोणकोणत्या प्रकारचे ट्रेड्स या ठिकाणी चालतात?
आपल्याकडे इथे एकूण 8 ट्रेड आहेत. याच्यामध्ये 2 वर्षाचे आहेत fitter, electrician, tool and die maker आणि मोटर मेकॅनिक, हे 2 वर्षाचे ट्रेड आहेत. आणि 1 वर्षाचे welder, sewing technology, computer operator and programming assistant आणि शेवटचं आहे आपलं डिझेल मेकॅनिक, असे एकूण 8 व्यवसाय आहेत, 8 युनिट आहेत. टोटल आपला इंटेक 176चा आहे.
सर, या ठिकाणी शिकणारे जे काही प्रशिक्षणार्थी आहेत तर यांचे प्लेसमेंट कोणकोणत्या कंपन्यात झालेलं आहे? आपण जो काही आपला कार्यकाळ आहे त्या कार्यकाळामध्ये याबद्दल आपण काही सांगाल?
आपल्या प्रशिक्षणाला आपण प्लेसमेंट शब्द आपण वापरत नाही. आपण त्याला अप्रेंटिसशिप म्हणजे जॉबला ते जाण्यापेक्षा आपण त्यांना शिकाऊ उमेदवारीला देत असतो. आपले सर्व विद्यार्थी जे आहेत हे आसपास मोठे मेजर इंडस्ट्रीज आहेत त्याच्यामध्ये जातात. त्याच्यामध्ये DWS म्हणून आपले जे IMC chairman आहेत त्यांच्याकडे आपली विद्यार्थी कम्प्युटर ऑपरेटरचे असतात, टूल अँड डाय मेकरचे जातात. श्रीदेवी टूल्स म्हणून एक वसईला कंपनी आहे, तिथे मेजर विद्यार्थी जातात. महिंद्रा अँड महिंद्रा इगतपुरी आहे, त्यांच्याबरोबर आपलं डिझेल मेकॅनिक, मोटर मेकॅनिकचे विद्यार्थी आहेत. MSRTC मध्ये आपले विद्यार्थी जातात. प्लस सुझुकीचे जे काही आपले सेंटर्स आहेत जिथे सर्व्हिसिंगचे सेंटर आहेत, त्या सेंटरच्या ठिकाणी विद्यार्थी सिलेक्ट होतात. आणि वेल्डर करता बऱ्याचशा अपॉर्च्युनिटी, जसं गोदरेज मुंबईला आहे, महिंद्रा कांदिवलीला आहे. प्लस टेक्नोफोर्स म्हणून एक कंपनी आहे जी मेजर विद्यार्थी आपले वेल्डरचे घेत असते आणि मग छोटे छोटे विद्यार्थी वेगळ्या वेगळ्या कंपन्यांमध्ये दोन दोन तीन तीन प्लेसमेंट आपल्याकडे होत असतात. SG heavy engineering म्हणून एक कंपनी आहे जी वाड्यापासून इथून जवळच आहे, या ठिकाणी जातात. सुईन टेक्नॉलॉजी करता आमच्याकडे एक खोसला प्रोफाईल म्हणून कंपनी आहे, ती आहे. प्लस वापीला एक दोन कंपन्यांमध्ये आपल्या मागच्या 2-3 वर्षापासून मुली जात आहेत.
सर, आपण जर बघितलं की आयटीआयतनं पास आउट होणारे जे काही विद्यार्थी आहेत, हे फक्त एक अप्रेंटिसशिप केल्याच्या नंतर एक जॉबसाठी त्यांचं एक मनामध्ये एक ऑप्शन असतो. परंतु सर, या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्या कॅबिनमध्ये मी जेव्हा बसलो तेव्हा मला हा बोर्ड दिसला. माझी विनंती का आपण हा बोर्ड जरा जवळून आपल्या प्रेक्षकांना दाखवा. यामध्ये बघा, आम्ही कौशल्य शिक्षण देतो, आम्ही उद्योजक घडवतो, नोकरी करणार नाही तर नोकरी देणारे घडवण्याला प्राधान्य देतो. सर, आपण या बोर्ड बद्दल, हा लावला, या बोर्ड बद्दल आपण काय सांगाल? हा बोर्ड लावण्याचा आपला हेतू?
हेतू असा आहे, जसं मेक इन मोठे प्रोजेक्ट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या द्वारे केले जातात, मेक इन महाराष्ट्र केले जातात, पण जोपर्यंत आपले शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत हे स्वतःहून कुठलं काम करण्याकरता, एखादा व्यवसाय सुरू करण्याकरता तयार होत नाहीत, तोपर्यंत हे सर्व प्रोजेक्ट्स आहेत फक्त कागदावरतीच राहतात. आपले जे विद्यार्थी असतात हे सेमी स्किल्ड असतात, ते अशी पूर्ण फुल्ली स्किल्ड होतात. पण त्याच्यामध्ये आमची इच्छा असते किमान 10 ते 20 तरी विद्यार्थी काहीतरी काम सुरू करावं, जेणेकरून ते नोकरी नोकरी बनते. आणि मग काही अंशी आम्हाला त्यामध्ये यश पण आलेलं आहे. मागच्या बॅचेसमध्ये प्रत्येक बॅचमध्ये 3, 5, 10 विद्यार्थी असे असतात जे स्वतःचा व्यवसाय सुरू करतात. विद्यार्थी इमिडिएट सुरू करतात, काही विद्यार्थ्यांचे घरचा व्यवसाय असतो तो जॉईन करतात, किंवा काही विद्यार्थी असे असतात की जे काही वर्ष एक्सपिरियन्स घेतात आणि त्याच्यानंतर हळूहळू त्यांच्या व्यवसायाकडे त्यांचा कल वाढतो. तर हा आपल्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये असतात की तुम्ही फक्त नोकरी हा एकमेव ऑप्शन आपल्याकडे नाही, तुम्ही स्वतःचं कामही सुरू करू शकता. स्वतःचं काम सुरू केल्यामुळे व्यक्तीला 8 तासांचं बंधन नसतं, तो त्याच्या घराच्या जवळ किंवा जिथे त्याला वाटते त्या ठिकाणी जाऊन तो काम करतो आणि जितकं जास्त काम तो करेल तितकं जास्त होते. तर हा आपला हेतू आहे की आपले विद्यार्थी उद्योजक होऊन घडले पाहिजे.
सर, या ठिकाणी जे काही टेक्निकल एज्युकेशन दिले जात आहे, व्हिजिट विद्यार्थ्यांना घडवून आणले जात आहे, सर, ह्या टेक्निकल नॉलेजचा आणि इंडस्ट्रियल व्हिजिट त्यांच्या व्यवसायामध्ये कशा पद्धतीने त्यांना फायदा होतो किंवा एखादी इंडस्ट्री त्यांना उभी करायची असेल, उद्योजक बनायचं असेल, तर या ठिकाणी जे ट्रेनिंग दिलं जातं त्याचा त्यांना कशा पद्धतीने फायदा होतो?
आता आपलं हे प्रशिक्षण जे असतं याच्यामध्ये थिअरी फक्त आपण 2च तास शिकवतो. दिवसभरामध्ये 7 तास शिक्षण 2 तास थेअरी आणि 5 तास प्रॅक्टिकल अशा प्रकारचं असतं. म्हणजे खरोखर हाताने जे काही काम करायचं आहे हे काम ते तिथे शिकत असतात. खरं पाहायचं म्हटलं तर विद्यार्थ्यांना इंडस्ट्रीमध्ये पहिले काही दिवस घालवण्याकरता आपण त्यांना हे शिक्षण दिलं जातं. इंटर्नशिप म्हणजे उद्योजकता ही संकल्पना थोडी ब्रॉड आहे की एक विद्यार्थी आहे त्याला फक्त ते शिक्षण तांत्रिक जातं, पण जो कोणी व्यवसाय असतो त्याला आर्थिक बाबींचं शिक्षण आवश्यक असतं. तर एम्प्लॉयबिलिटी स्किल नावाचा एक विषय आहे, तो पण आपण इथे शिकवतो. त्याच्या कसं त्याचे फायनान्सेस कसे थोडेफार मॅनेज करता येतील हे आपण प्रयत्न करत असतो. प्लस आपल्या विद्यार्थ्यांना आपण वर्षातून 1 ते 2 सेशन असे असतात ज्याच्यामध्ये फायनान्शियल लिटरसीचं शिक्षण देतो, त्यातून पण ते स्वतःचं काम कसं सुरू करू शकतील त्याच्याकरता ते प्रयत्न करतात. प्लस आम्ही उद्योग विभागाचा जो उद्योजक विकास जो विभाग आहे, त्याच्यावर आपला एक रिव्ह्यू पण आहे, त्याच्या अंतर्गत पण काही सेशन्स.
उद्योजकता विकास.